मिरज मिरज म्हणलं की एकाच गोष्टीसाठी मिरजचं नाव पुढे येतं, ते म्हणजे स्वरांना जन्म घालण्यासाठी. मिरजमध्ये साक्षात स्वर जन्म घेतात. इथले सितार, इथले विणे, इथले कुठलेही तंतुवाद्य हे जगभरात जे आहे ते इथून एक्सपोर्ट केले जातात. भारतात नीलाद्री कुमार असो किंवा हल्ली हल्ली असलेले रिषभ शर्मा असो, यांचं सितार हे बनतं म्हणजे मिरजमध्येच. मिरजमध्ये तंबुरा, वीणा, सितार ह्या बनवण्याचे जे आहे ते काही मुस्लिम घराणे आहेत, त्यांच्या 150 वर्षापासूनच्या परंपरा आहेत की ते अख्खं भारतभर जे आहे ते वीणा असेल, सितार असेल, या सगळ्या गोष्टी बनवून एक्सपोर्ट करतात. आज आपण या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की नेमकं वारकरी वीणा हा बनतो कसा, कारण वीणा असल्याशिवाय कीर्तनाला सुरुवात होत नाही. एखाद्या वेळेस पखवाज नसला तरी चालेल किंवा टाळ नसला तरी चालेल, पण वारकऱ्याकडे वीणा हा असलाच पाहिजे. हा वारकरी वीणा जो आहे तो नेमकं बनतो कसा, याच्यासाठी जवळजवळ 1.5 महिन्याचा कालावधी लागतो असं हे दुकानदार सांगतायत. पाहूया नेमकं वारकरी वीणा बनतो कसा आणि याची कशी कशी पद्धती जी आहे ते आहे.
माझं नाव नासीर घुडूलाल मुल्ला, व्यवसाय सतार मेकरचा. मी गेली जी आहे ते 40 वर्षे इथं काम करतो. आमची जी आहे ते ध्यानात ठेवा, जवळजवळ 120 वर्षे झाली दुकान चालू करून.
120.
120 वर्षे झाली. आणि 120 वर्षापूर्वीपासून जे आहे ते आमची ही कलाकारी आणि दुकानदारी जी आहे ते आतापर्यंत चालू आहे. हे बघा, पहिल्यांदा जे आहे ते आम्ही खालचा जो पेस आहे तो लाकडी असतो आणि फायबरचा सुद्धा असतो. लाकडी पेस जे आहे ते मिरजेमध्ये फक्त माझा 2 नंबरचा मुलगा इनामुल हक नासिर मुल्ला हा जे आहे ते इथं करतो.
एकमेव.
एक नंबर. ते लाकडी करणं फार कठीण आहे.
काय म्हणजे पूर्ण लाकूड असतं, कोरावं लागतं?
संपूर्ण लाकूड आहे. जवळजवळ जे आहे ते 12-15 इंचाचं लाकूड असते, ते पोकळ करून करायचं.
कशाचं असतं नेमकं, खास चांगलं कोणतं असतं त्याच्यासाठी लाकूड?
लाकूड जे आहे ते त्याच्यामध्ये आता आम्ही लाकूड वापरतो 2 प्रकारचं, एक म्हाडकाचं, दुसरं तूनचं. आणि सागवानी कुणी जर ऑर्डर दिला, सांगितला तर महाग आहे लाकूड, ते सहसा जे आहे ते आम्ही करत नाही, ऑर्डर दिल्यानंतरच करतो. कोरल्यानंतर जे आहे ते त्याची सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे त्याला जे आहे ते सीझन करून घ्यावं लागतं. लाकडी डेरक्याला किंवा प्याल्याला सीझन करून घ्यावं लागतं. सीझन केल्यानंतर त्याच्यातला पाण्याचा अंश संपूर्ण ज्यावेळी जे आहे ते नष्ट होतो त्यावेळी ते कामाला येतं.
दुसरी गोष्ट म्हणजे जे आहे ते त्याची दांडी, बाकीचे वेगवेगळे पार्ट आहेत, दांडी आहे, तबकडी आहे, काय हे पार्ट जे आहे ते तयार करून घेऊन त्याचे मेजरमेंटप्रमाणे जे आहे ते कापून घेऊन जे आहे ते त्याचा बी सीझन करून घेऊन काय आम्हाला दांडे वगैरे जे आहे ते सगळी कंप्लीट करून घेऊन जे आहे ते त्याला नंतर ती जोडणी आली, मग त्याच्यावर तबकडी बसवणं आलं काय म्हणजे त्याच्यावर ते त्याची तबकडी, याला तबकडी त्याला म्हणतो आम्ही की जे झाकण आहे त्याचं वरचं विण्याच्या वरचं त्याला आम्ही तबकडी म्हणतो, तबली म्हणतो काय ते बसवण्याचं जे आहे ते काम.
हो, अगदी. हम्म हम्म हम्म. हो, बरोबर. हम्म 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 हम्म. जी. हम्म हम्म
नंतर जे आहे ते साचा तयार झाल्यानंतर त्याला घासणे, मग नक्षीकाम, मग पालिश काम, अशी त्याची लॉंग प्रोसेस आहे.
हम्म
त्या प्रोसेसमध्ये जे आहे ते ध्यानात ठेवा, आम्ही किती जरी लॉंग असली आणि किती जरी कठीण असली तरी आम्ही क्वालिटी मेंटेन करायला काय कमी करत नाही.
हम्म. बरोबर. पण काका, ही सगळी प्रोसेस व्हायला किती दिवस लागते बरं एक चांगली वीणा तयार व्हायला?
चांगला विणा तयार करायला कमीत कमी 1 महिना लागतो.
एक महिना.
हा
आणि त्याच्यानंतर पुन्हा शॉपमध्ये तुमच्याकडून लोक घेऊन जाणार.
हा,
पण आता याच्यामध्ये आणखीच एक विचारायचा झाला तुमच्या अनुभवानिशी, तर एक चांगला स्वरेल वीणा हा कसा ओळखायचा बरं दुकानात जेव्हा आम्ही घेऊ वीणा किंवा तुमच्याकडे जेव्हा आम्ही येऊ असं?
बोला की. हा, वाजल्यानंतर लगेच समजतो की जे आहे ते त्याच्या आवाजामधून सुमधुरपणा, मधुरपणा, काय सुराला लागणं, काय हे वाजवल्यानंतर लगेच जे आहे ते ध्यानात ठेवा.
हम्म
सहसा जे आहे ते वारकरी संप्रदाय काळी 2 मध्ये जे आहे ते विणा लावतो काय, आणि त्यांचं भजन कीर्तन हे काळी 2 काय पांढरी 2 काय ह्या प्रकारामध्ये ह्या सुरामध्ये जे आहे ते चालू असतं.
हम्म.
लावल्यानंतर लगेच 2 मिनिटात जे आहे ते समजून येतो आवाज, आपल्या कानाला जे आहे ते आनंद, मनाला आनंद मिळतो, कानाला आवाज गोड लागतो, चांगला विणा जे आहे ते चांगला वाजतो.
वीण्यासोबतच दुसरं एक वाद्य जे आमची कलाकार मंडळी संप्रदायातली ते म्हणजे तंबोरा हे करतात. तर आम्ही असं ऐकलंय की ते खालचं तंबोऱ्याचं जे आहे ते भोपळ्यापासून होतं, याच्यात किती पर्यंत खरं आहे बरं?
हे बघा, तंबोरा जे आहे ते भोपळ्यापासूनच बनवतो आणि गेली जे आहे ते जवळजवळ 150-200 वर्षे तंबोरा भोपळ्यापासूनच बनवतात.
हम्म. होय.
हो,
हे आता शेवटचा प्रश्न याच्यातला घ्यायचा, हा भोपळा येतो कुठून आणि हे त्याची कशी प्रोसेस असते सगळी?
भोपळा जे आहे ते पंढरपूरच्या जवळ सांगोल्या तालुक्यामध्ये आसपास जे आहे ते खेडेगाव आहे, जसं की बेगमपूर आहे, सिद्धापूर आहे, आरबळी आहे, देगाव आहे, हे काय त्यांच्या जवळपासची गावं आहेत, तिथं त्याची शेती करतात आणि तिथून जे आहे ते हा माल इकडे येतो.
हम्म. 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 हम्म.
मूळचा हा आफ्रिकन भोपळा आहे. झांजीबारचे आदिवासी लोक ह्याला मध, अन्नधान्य साठवण्यासाठी म्हणून वापरत होते.
हम्म.
काय तिथून जे बिया इथं आलेलं आहे त्याचा उपयोग जे आहे ते त्या संगीत कलेकरता होतो.
बरं, शेवटचा प्रश्न काका, की आता तुमच्याकडे आता तुम्ही म्हणलात किती वर्षाची तुमची ही परंपरा आहे सगळी?
120 वर्षापूर्वीची परंपरा.
120, म्हणजे इथून पुढे आणखी हे चालूच राहणार, तुमची पुढची पिढी तेच करणार.
आता आमची माझी मुलं आलेली आहेत ना या पिढीमध्ये, हे तिन्ही मुलं जी आहेत ती ह्याच कामामध्ये आहेत.
म्हणजे तेच. बर,
त्यांनी हे काम जे आहे, संगीताची सेवा जी आहे ती ध्यानात ठेवा करत आहेत पुढं आणि चांगली करत आहेत.
नक्की नक्कीच. आता काका तुमच्याकडे जर समजा आमचे महाराष्ट्रातले कोणी फडकरी किंवा कोणी वारकरी मंडळी असतील आणि डायरेक्ट आता तुम्ही तयार करताय वीणा, डायरेक्ट तुमच्याकडून घ्यायचा म्हणलं तर तुमचा पत्ता कसं यावं लागेल आम्हाला मिरजला?
माझा पत्ता जे आहे ते काय, नासिर गुडूलाल मुल्ला, सतार मेकर, शनिवार पेठ, सतार मेकर गल्ली, मिरज, पिनकोड 416410.
धन्यवाद.